की उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचे एक लिथल कॉम्बिनेशन दिसतं. वेगळ्या धूर्तपणाची झलक मला दिसते. मुंबईच्या मुस्लिम समाजाच्या मनात पवारांविषयी एक वेगळं अडी दिसते. ते जे नॅरेटिव्ह सेट होत आहे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणवालं, ते मराठी गुजराती या ध्रुवीकरणापेक्षा कोणतं प्रभावी ठरेल यावरही मुंबईची दिशा ठरणार आहे. की ठाकरे सुद्धा वर्षानुवर्ष आर्थिक प्रश्न किंवा जीवना मरणाचे प्रश्न हे त्या भावनात्मक मुद्द्यात मिसळत आलेत. एक लक्षात घ्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी या एका आठवड्यात दुसऱ्यांदा मुंबईत येत आहे, उगाच नाहीये.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हायपर लोकलच्या मुंबईच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपण चर्चा करत होतो पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर. सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा
खूपच रंगते खरी त्याच्यात
रंगते चर्चा. आता या भागात मला तुम्ही मगाशी जी काही आकडेवारी सांगितलीत, पहिल्या भागात आपण ज्या आकडेवारीवर डिस्कशन केलं त्याच्यावरनं बरेच प्रश्न निर्माण झाले. ओव्हरऑल या निवडणुकीचं वैशिष्ट्य मला असं वाटतं, कागदावर जो जो संघ असा भारी दिसतोय तो परत ग्राउंडवर येऊन तेवढाच भारी होतोय की नाही याच्यावर सगळी निवडणूक अवलंबून आहे. नेमकं नरेटिव्ह काय आहे हे कोणाला समजत नाही आता. तसंच मुंबईचं पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे की मुंबईत एकीकडे उद्धव ठाकरेंच्या बाजूने मुस्लिम मतदार पण जाताना दिसत आहेत. मुस्लिमांचे मसीहा या नावाने आम्ही एक एपिसोड केलाय, तोही नक्की पहा, वरती येईल तुम्हाला. <laughs> तर थोडं प्रमोशन करून घेतलं खरं.
नाही करावंच लागतं.
तर उद्धव ठाकरे मुस्लिमांचे मसीहा होत आहेत का? मराठी गुजराती वाद, हे सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या बाजूने आपण बघितलं. सहानुभूतीचा महत्त्वाचा फॅक्टर पक्षफुटीनंतरचा, हे मुद्दे उद्धव ठाकरेंचे आहेत. आणि इकडे महायुतीचे मुद्दे बघितले तर विकासाचा मुद्दा आहे, हिंदू मुसलमान हा परत एक मुद्दा येतो, गुजराती समाज किंवा उत्तर भारतीय समाज हा महायुतीच्या बाजून कौल देतो का, Modi factor plus Raj Thackeray factor, हे सगळे हा एक हा एक असे दोन्ही तगडे मुद्दे दोन दोघांच्याही बाजूने आहेत. तर नेमकं मुंबईचं नरेटिव्ह, मुंबईच्या निवडणुकीचं नरेटिव्ह यापैकी कोणाला साथ देईल असं तुम्हाला वाटतं, विकासाला की सहानुभूतीला?
दोन जे तुम्ही नावं घेतली त्यातलं पहा की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत अनेकदा ना मला असं वाटतं की त्यांना खूपच एका बाबतीत अंडर एस्टिमेट केलं जातं. कोणत्या बाबतीत की ते एक इमेज मेकिंग जे असतं ना की साधा माणूस आपल्यापैकी अगदी मुख्यमंत्री झाले तरी सुद्धा तुम्हाला वाटत असेल की शर्ट पॅन्ट घालून ते अगदी सामान्य मध्यमवर्गीयासारखे गेले.
बरोबर बरोबर. पण नोकरदार वर्ग जो ज्या वेशात असतो त्या वेशात करायचे, बरोबर.
हो, तसंच तसंच की एक आपलेपणा जोडण्याचा, प्रतिमा निर्मितीचा तो एक प्रयत्न असतो. मात्र मला अनेकदा असं वाटतं आणि मी ते मानतो सुद्धा की उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचे एक लिथल कॉम्बिनेशन दिसतं.
ओके ओके
खटकतो शब्द अनेकांना, विशेषतः त्यांना मानणाऱ्यांना, परंतु शेवटी आहे ते आहे की वेगळ्या राजकीय चातुर्याची, खरं तर त्या चातुर्यापेक्षा धूर्तपणाची असं म्हटलं तर एक झलक मला दिसते. एक लक्षात घ्या ना की ते निघालेत. त्यांनी किती व्यवस्थित सहानुभूती, त्यासाठी मी सांगतोय, वर्षाहून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घाई केली अशी त्यांच्यावर टीका होते,
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
परंतु ते वर्षातून निघाले. तो जो त्यांचा प्रवास आहे ना मातोश्रीपर्यंतचा, तिकडेच त्या सहानुभूतीची बीजं रोवली गेली वेगळ्या समाजांमध्ये आणि ते आतापर्यंत त्याचं सर्व डिव्हिडंड त्यांना मिळतोय असं मला वाटतं.
हम्म.
कारण त्यागाला एक वेगळं महत्त्व असतं.
हा.
ते जर राजीनामा नसता दिला, मग आपण जे म्हणतो if and बटवालं जर तर, किंवा सर्वोच्च न्यायालयाने त्यांना पुन्हा सत्ता दिली असती वगैरे वगैरे, परंतु फ्लोअरवर त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, तिकडे जाऊन सर्वच संपलं असतं.
नव्हतं.
एक निरीक्षण मला नोंदवावं असं वाटतं.
बरोबर.
दुसरं त्यांनी काय केलं की व्यवस्थितरित्या सामान्य माणसांशी कनेक्ट करून घेतलं कोरोना काळात.
हम्म, हम्म.
त्याचवेळी मुस्लिम मतदारांच्या मनात त्यांच्याविषयी जी सहानुभूती निर्माण झाली की मी असं करतोय त्यामुळेच मला बाहेर जावं लागतंय, ते सध्या दिसतं आपल्याला.
हम्म. हम्म.
नाही तर मुसलमान समाजाच्या मनात ठाकरेंविषयी प्रेम जिव्हाळा असण्याचं कारण नाही आहे.
बरोबर.
अबू आझमींसारखे नेते बोलायचे, म्हणजे मी अनेकदा मुलाखती घेतल्या तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं, मुंबईच्या मुस्लिम समाजाच्या मनात पवारांविषयी एक वेगळं अडी दिसते, दंगलीमुळे किंवा याच्यामुळे ते मुख्यमंत्री झाले, सुधाकर नाईकांना हटवलं ते मुख्यमंत्री झालेले, त्यानंतर बॉम्बस्फोट झालेत, अनेक वादाचे प्रसंग पुढे येत राहिलेत.
हम्म, हम्म. बरोबर.
मात्र ठाकरे समोरून वार करतात, पाठीमागून नाही, असं एक मुस्लिम समाजाची मानसिकता अनेकदा जाणवती. आज मी तर उघड बोलून दाखवायची तसं.
हम्म. बरोबर.
तिकडे पहिल्यांदाच ते प्लस करताना दिसतात.
हम्म.
शिवशक्ती भीमशक्ती हे त्यांनी अगदी आठवलेंना साथ घालून नंतर प्रकाश आंबेडकरांना बरोबर घेतलं, इतर काही आंबेडकरी चळवळीतली लोकं बरोबर घेतली. हे खूप हुशार आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना बरोबर घेणं हे धोक्याचं आहे.
हम्म.
हे काही कळण्यासाठी मोठा राजकीय मुरब्बी असण्याची गरज नसते.
बरोबर.
प्रकाश आंबेडकर त्यांच्या मतानुसार भूमिका घेतात, आजवरचा अनुभव आहे, तरी घेतलं ना,
हम्म. बरोबर.
बरोबर घेतलं, त्यातून फायदाच झाला त्यांचा की काहीतरी वर्ग, एक वर्ग त्यांच्याकडे आलाच आंबेडकरी चळवळीतला.
हम्म. हम्म.
यातलं पुन्हा मगाशी तुम्ही उल्लेख केलात मराठी गुजराती, एका सोसायटीत मगाशी संजय दिनवा पा पाटलांचा आपण जो गेल्या भागात उल्लेख केला, ईशान्य मुंबईतील उमेदवार, एका सोसायटीत त्यांना प्रचारासाठी प्रवेश दिला गेला नाही.
हो. हम्म. शून्य.
म्हटलं तर क्षुल्लक होतं ना.
हम्म.
अनेक सोसायट्यांमध्ये तसा प्रवेश नसतो राजकीय पक्षाचं, पुण्यातही असतं, नागपुरातही असतं, मुंबईतही असतं, परंतु ती सोसायटी गुजराती भाषिकांची आहे, त्यामुळे तिथं मराठी उमेदवाराला बघा प्रवेश नाही दिला आपल्या मुंबईत, असं एक नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आणि मराठी माणसाच्या मनात अरे हे काय चाललंय, ही भावना रुजवली गेली.
हो. हम्म. हम्म.
हे घडलं आत्ताच या महिनाभरात.
बरोबर.
पुढ पुढचं काही ठिकाणी घरं विकत नाही तो बिल्डरचा मुद्दा पुन्हा पुढे आला. तुम्हाला आठवत असेल ती एक पोस्ट लिंक्डइनवरची सर्क्युलेट झाली सगळीकडे की मराठी उमेदवारांना नाही संधी, त्याचाही एक वेगळा परिणाम झाला. किंवा जाहिरातींच्या माध्यमातून पण ते जे नॅरेटिव्ह सेट करतात आहे त्यातली ती जाहिरात तुम्ही आठवा की जिथं तो मराठी तरुण झोपलेला असतो, फाईल उशाला घेऊन तो सफाई कामगारांना विचारतो माझी बॅग कुठे गेली, तो बोलतो नेली असेल. आणि मग अरे कंपनी कुठे आहे, मी ते मुलाखतीला आलेलो, गेली गुजरातला. आता यातून त्यांना जे साध्य करायचं ध्रुवीकरण, म्हणजे आपण दरवेळी भाजपकडे बोट दाखवतो आणि फक्त मराठी हिंदू मुस्लिम असं ध्रुवी ध्रुवीकरण आपण डोळ्यासमोर आणतो.
हिंदू मुस्लिम. बरोबर.
भाजपकडून तसं होत नाही का? जे मी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोललो, मानखुर्दमधला जो प्रकार गेल्या भागात आपण चर्चा केली की भाजपच्या प्रचार रथावर दगडफेक एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, हे जेव्हा घडतं ना तेव्हा त्यातून पण ते नॅरेटिव्ह सेट होतं, पहा आम्ही मुस्लिम बहुल भागात आलो तर भाजपचे आहोत म्हणून हल्ला होतोय. किंवा अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा असं सांगतात की जर भाजप नाही आली सत्तेत तर काँग्रेस सत्तेत आली तर एका विशिष्ट वर्गालाच अर्थसंकल्पात असेल, त्यांचाच असेल, त्यांनाच मोठा वाटा मिळेल, त्यातून पण एक नॅरेटिव्ह सेट होत जातं.
बरोबर.
जे मुंबईसारख्या ठिकाणी अगदी आपण म्हणालो की मुंबईचा एकंदरीत आपण विचार केला तर मराठी मतदार जो उपलब्ध आकडा आहे तो, कारण अशा पद्धतीनं आपल्याकडे काही फार उपलब्ध नसतात अधिकृत आकडे, छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार मराठी मतदार मुंबईतले, अडतीस टक्के.
हो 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 बरोबर.
म्हणजे अनेकदा आपल्याला वाटते वीस पंधरा वीस टक्के राहिले की काय, पण हे आकडे वेगळ्या सांगतात आहे. मुसलमान मतदार जे आहेत अठरा लाख वीस हजार म्हणजे एकोणीस टक्के सायजेबल घटक आहे जवळजवळ.
हम्म. हम्म.
उत्तर भारतीय सोळा लाख एकावन्न हजार सतरा टक्के.
हम्म.
गुजराती राजस्थानी वर्ग जो आहे ज्याचं मुंबईवर आर्थिक पकड आहे तो वर्ग हा चौदा लाख तीस हजार आणि पंधरा टक्के लोकस मतदारांची संख्या त्यांची मानली जाते.
पकड आहे, बरोबर. हम्म.
दक्षिण भारतीय, अनेकदा या वर्गाला आपण थोडं दुर्लक्ष करतो, हा वर्ग सात लाख आहे, सात टक्क्यापर्यंत एक कोटीच्या मतदारांमधली ही संख्या आहे, एक कोटी मतदार गृहीत धरून ही संख्या आहे त्यातली.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
ख्रिश्चन मतदार जे आहे ते दोन तीन लाखावर आहेत, त्यांची दोन टक्के हे मानलं जातं. हा त्याचा ढोबळ आकडेवारी आहे ही.
ढोबळ आकडा आहे.
त्यातलं जर लक्षात घेतलं आपण की जर उत्तर भारतीय मतदार, मगाशी मी म्हटलं तसं की ते अनेकदा उत्तर प्रदेश, बिहार गावाकडे कोणती हवा चालते ना त्यातून इकडच्या मतदारांचं ठरतं.
हम्म.
आणि आणखी एक घटक यात महत्त्वाचा असतो, स्थलांतरित आहेत.
हम्म.
शेवटी ते पाहतात मजबूत कोण आहे. इकडं त्यांना भाजपमध्ये गेल्या दोन निवडणुकांपासून तो आधार दिसत आलेला आहे, त्यामुळे त्यांचं बटन आपसूक कमळाच्या कडे जातं, बटन दाबायला जातात ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
हे आतापर्यंतचा अनुभव आहे. आता केजरीवाल, अखिलेश यादव किंवा लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव या सर्वांमुळे काही थोडाफार वर्ग इकडे तिकडे झाला तर त्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म.
गुजराती आणि राजस्थानी मतदार मात्र अगदी आता चर्चेत जी एस टीचा मुद्दा आणला तो इतर सर्व तरीसुद्धा त्या मतदारांच्या बाबतीत थोडंसं मला असं वाटतं की ते मोदींमुळे त्यात एक गुजराती मतदार हा तर बऱ्यापैकी म्हणजे अगदी तुम्ही गठ्ठा मतदार म्हटलं ना तरी चालेल, तो मोदींकडेच जाईल, म्हणजे कमळाचंच बटन दाबेल, ही ही जास्त शक्यता आहे त्यातली.
हम्म.
दक्षिण भारतीय थोडा दोलायमान याच्यात दिसतो, कारण तिथे द्रमुकही चालते, अण्णा द्रमुकही चालते, भाजपला अजून तिकडे प्रवेश मिळवायचा.
हम्म.
मात्र कॅप्टन तमिल सेल्वन नावाचे भाजपचे एक आमदार आहेत, माटुंगा भागातून निवडून येतात धारावी शेजारच्या, त्यांना जर भाजपने, कारण भाजपचं एक आणखी एक मला लक्षात आणून द्यायचं, त्याच्यावर आपण पुढे बोलू, मतां मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी मायक्रो मॅनेजमेंटचा जो मुद्दा आहे, या सर्व मतदारांमध्ये परत एकदा मात्र डिसाइडिंग फॅक्टर अडतीस टक्के मराठी माणूस,
हा. हा, हा. हा. वळवण. बरोबर.
त्याला कसं वळवलं जाईल? म्हणजे उपमुख्यमंत्री पदी असणारे देवेंद्र फडणवीस जे संपूर्ण या निवडणुकीत खूप मोठी भूमिका पार पडतात आहे, त्यांनी संपूर्ण लक्ष चौथ्या टप्प्यापासूनच खरं तर मुंबईकडे वळवल्याचं दिसलं.
हम्म. हम्म.
ठाकरेंना त्यांच्या विश्वसनीयतेला कसं संशयाच्या भोवऱ्यात आणता येईल तो ते त्यांचे प्रयत्न दिसत आहेत. सर्व प्रकारचं बळ मुंबईत ओतून कशा पद्धतीनं महायुतीकडे मराठी मतदारांना सुद्धा ठाकरेंविषयी संशय, कारण तो ठाकरेंच्या ब्रँडपेक्षा मराठी मतदार ज्यांना मानतात तो मेगा ब्रँड नाही आहे कोणता, त्यामुळे तिकडे कसं आपल्याला धडक देता येईल, तिथं आपलं कमळ जास्त कसं रुजवता येईल किंवा धनुष्यबाण तिकडे कसं चालवता येईल, जसं त्यांनी याआधी दोन हजार एकोणीसला ठाकरेंना खूप झुकतं माप जागा वाटपात दिलेलं, आता सुद्धा शिंदेंसाठी उत्तर पश्चिम, शिंदेंसाठी दक्षिण मध्य, शिंदेंसाठी दक्षिण मुंबई सोडताना की शिंदेंचा सन्मान राखला जावा की नाही, त्यांना वाट्याचं मिळालेलं आहे, जरी यांनी चार जागा मिळवल्या असल्या आघाडीत ठाकरेंच्या शिवसेने, तरी यांना आम्ही कुठं अपमान होऊ दिलेला नाहीये.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
म्हणजे मगाशी म्हणाल तसं तालेवार उमेदवार होते दक्षिण मुंबईत, अशक्य नव्हतं त्यांना ते पटकावणं, किंवा उत्तर पश्चिम मुंबईत वायकरांच्या प्रवेशाआधी उमेदवारच नव्हता अशी स्थिती असताना तिकडे भाजपकडे पर्याय असताना त्यांनी तो मोह टाळला.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
ही तर फडणवीसांचं एक कुशलता दिसते, एक कुठंतरी तो विचार दिसतो की नाही इकडे द्यायचं आहे आणि मतदारांना आपल्याकडे घ्यायचं आहे.
हम्म. हम्म.
याचा जर विचार केला तर ते जे नॅरेटिव्ह सेट होत आहे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणवालं, ते मराठी गुजराती या ध्रुवीकरणापेक्षा किती कोणतं प्रभावी ठरेल यावरही मुंबईची दिशा ठरणार आहे.
मला हे दोन मुद्दे म्हणजे मराठीचा मुद्दा हा आदिम काळापासून मुंबईत चालू आहे, म्हणजे त्याला काही अंत आहे असं मला वाटत नाहीये, कारण का बाळासाहेब पण तोच मुद्दा घेत होते, उद्धव ठाकरे पण तोच मुद्दा घेत आहेत.
चालतच राहणार आहे तो.
तो मुद्दा सोडता महायुतीकडे जो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो म्हणजे विकासाचा, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, हे सगळे मेट्रो मेट्रो असेल, हे सगळे प्लस पॉईंट आहेत बीजेपीसाठी की मुंबईच्या विकासासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत हे सांगण्यासाठी हे पॉईंट खरं तर पुरेसे आहेत.
मेट्रो आहे.
पण त्यांना हिंदू मुसलमानांचा मुद्दा महत्त्वाचा वाटतोय, कदाचित सहानुभूती लाट जास्त आहे म्हणून त्यांना असं काउंटर नरेटिव्ह सेट करावं असं वाटतंय का, की विकासाच्या दृष्टीने अजून लोक येणार नाहीत असं वाटतंय? काय वाटतंय याच्यावर?
खरं सांगू का, आपण राजकारण्यांना खूप दोष देतो, परंतु खरं विश्लेषण करायचं झालं तर नाराजी होते, परंतु लोकांचा दोष किती आहे?
हम्म, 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 हम्म,
अनुभव काय सांगतो? आपण बोलतो ना, आपण असं कॅमेऱ्यासमोर बोलताना बोलतो अधिकृत आदर्शवादी, प्रत्यक्षात अनुभव काय सांगतात?
हम्म,
खरोखर सामान्य मतदार विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतात? पंच्याण्णव ते नव्याण्णव शिवसेना भाजपा युती सत्तेत होती.
हम्म,
मुंबई पुणे एक्सप्रेसवे इथूनच पुढे सुरू होतो.
बरोबर.
पंचावन्न उड्डाणपूल या मुंबईत प्रथमच बांधले गेले वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून.
हम्म, हम्म,
नागपूरमध्ये सुद्धा झालं. काय लागला निकाल? युती सत्तेबाहेर गेली.
बरोबर.
काँग्रेसचंही उदाहरण देतो ना, त्यांनी नाही केलं का? मुंबई ईस्टर्न एक्सप्रेसवे हे त्यांचं काम, सीलिंक त्यांचं काम.
हम्म,
काय झालं? पुढे सत्ता नाही मिळाली.
पुढे सत्ता नाही मिळाली.
हे हे जे घडताना दिसतं ना, त्यामुळे सामान्य मतदार जे निकष लावतात ते आदर्शवादी नसतात.
हम्म, हम्म, हम्म,
हे आपल्याला थोडंसं लक्षात घ्यावं लागेल इकडे.
हम्म, हम्म,
आणि तिथून मग इथं मी भाजपचं समर्थन नाही करत आहे, कारण मगाशी मी ठाकरेंच्या शिवसेनेचंही सांगितलं, त्यांचीही स्टाईल तुम्ही म्हणालात की आदिम काळापासून जे उल्लेख केले.
हम्म, हम्म, हो, हो.
त्यामुळे राजकारण्यांसाठी अशा प्रकारचे भावनात्मक मुद्दे की जे कुठेतरी प्रेरित करतात, आतल्या मानवी संवेदना जास्त त्यामुळे पेटवल्या जातात आणि होय आम्हाला हे करायचंच आहे करून मतदार बाहेर पडतात, ते भावनात्मक मुद्देच.
हम्म, हम्म, हम्म,
त्यात दोन्हीकडेचे कौशल्य काय दिसतं की ठाकरे सुद्धा वर्षानुवर्ष आर्थिक प्रश्न किंवा जीवना मरणाचे प्रश्न हे त्या भावनात्मक मुद्द्यात मिसळत आलेत.
हम्म, बरोबर.
नोकरीचा प्रश्न, आम्ही तर रोजगारावर बोलतोय, मराठीचा मुद्दा तिथे येतो.
तिथे येतो. बरोबर.
विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन महाराष्ट्राचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त खर्च. अहो स्टेशन कुठे आहेत महाराष्ट्रात? ते तर गुजरातच्या भल्यासाठी आहे, गिफ्ट सिटीच्या भल्यासाठी आहे. मुंबईचा आर्थिक केंद्र पळवलं, परत आर्थिक मुद्दा दिसायला.
हम्म, हम्म, हम्म,
मात्र भावनात्मक येतो की मराठी माणसा तुझी मुंबई लुटायचं चाललंय, आर्थिक राजधानीचा दर्जा काढून घ्यायचं चाललंय, गुजरातचं भलं केलं जातंय, पुन्हा तोच मुद्दा येतो. मोठमोठे प्रकल्प, पुन्हा तसं म्हणायला गेलं तर आर्थिक मुद्दा, मात्र तो इमोशनल मुद्द्यात गुंतवत ठाकरे राजकारण करताना दिसतात.
हम्म,
आता तेच मगाशी जो उल्लेख झाला की अर्थसंकल्पातला तुमचा पैसा ऐंशी टक्के हिंदूंचा पैसा, जरा स्पष्ट बोलूया आपण, उगाच लपवाछपवीचे शब्द नको, तो मुसलमानांना दिला जाणार आहे, त्यांचा वाटा मोठा आहे, तुमची संपत्ती त्यांना दिली जाणार आहे, असं जुने बाईट काढून सुद्धा, म्हणजे पुन्हा एकदा मुद्दा तसा वास्तववादी वाटतो, आर्थिक प्रश्नांचा वाटतो, मात्र तो भावनात्मक मुद्द्यात मिक्स करून जे कॉम्बिनेशन दोन्ही बाजूकडून तयार होतंय ध्रुवीकरणाचं, ते कसं आणि किती प्रभावी ठरतं कोणाचं, ते खूपच इंटरेस्टिंग यावेळी ठरणार आहे.
हा, बरोबर. पण हम्म, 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 हम्म.
आत्ता स्पष्ट ते होत नाही आहे की मराठी ध्रुवीकरण जास्त होईल की त्या बाजूने गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय आणि मराठी माणसांमधला एक वर्ग जो हिंदुत्वाला मोठं मानतो, ज्यांना ठाकरेंचं कदाचित काँग्रेससोबत जाणं, त्या काँग्रेससोबत जो सातत्याने प्रचार होतो की सावरकरांचा अपमान करणारे काँग्रेससोबत, यावर बरंच काही ठरेल.
हम्म, हम्म. बरोबर. फार वैशिष्ट्यपूर्ण मुलाखत आहे ही. असं काही ठोस सांगता येत नाहीये, कुठला अंदाज लावता येत नाहीये, पण गोष्टी अशा बाजूला काढून त्याचं विश्लेषण मात्र करता येत आहे. मला शेवटच्या टप्प्याकडे यायचं आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा मानला जातो, महत्त्वाचा प्रश्न मानला जातो की ठाकरेंचं भवितव्य आणि शिंदेचं भवितव्य, ओव्हरऑल शिवसेना कोणाची, खरी शिवसेना कोणाची किंवा नकली शिवसेना कोणाची, हा मुद्दा मुंबई डिसाईड करू शकते का? काय वाटतं सर?
तसं होईल यावेळी. फक्त एक लक्षात घ्या,
म्हणजे एक एक ऍड करतो, ही लोकसभेची निवडणूक आहेच, पण पुढे विधानसभा पण आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामुळे त्याला धरून शिवसेना खरी कोणाची ह्याची सुरुवात इकडनं होईल का?
महापालिका सुद्धा आहेत. एक लक्षात घ्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी या एका आठवड्यात दुसऱ्यांदा मुंबईत येत आहेत.
Correct correct correct.
उत्तर भारतात, उत्तर प्रदेशात काल त्यांच्या सभा झाल्यात, खूप त्यांनी तिथं आक्रमकरित्या प्रचार केला, पुन्हा ते मुंबईत येतात.
हम्म. हो,
उगाच नाहीये, कारण मुंबई मुंबई देश चालवते. केवळ त्या मगाच्या लोकसभेच्या याच्यावर मी नेत नाहीये, अर्थकारण आहे, आर्थिक राजधानी आहे, इथून बरंच काही घडतं, त्यामुळे इथे पकड असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं.
बरोबर.
तुम्ही एक लक्षात घ्या ना, तुम्ही जो मुद्दा आणलात ना की मुंबई म्हटलं की शिवसेना, मुंबई म्हटलं की ठाकरे, हे एक वेगळं समीकरण वर्षानुवर्षाचं.
हम्म. समीकरण.
आता जे दिसतंय आपल्याला की शिंदेची शिवसेना तीन जागांवर लढते, ठाकरेंची शिवसेना चार जागांवर लढते, सहा जागांवरचा मुकाबला ह्या.
बरं. शाहजहान.
त्यात त्यातलं दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य मुंबई या तीन मतदारसंघांमध्ये सरळ सरळ ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना असा सामना आहे.
हम्म.
म्हणजे धनुष्यबाण मशाल असा सामना आहे. तिथं नक्कीच ठरणार आहे ना की कोणत्या शिवसेनेला मराठी मतदार आपलं मानतात, कारण बाकीचे पूरक ठरणार आहेत, मुस्लिम, गुजराती, राजस्थानी, मात्र शिवसेना कोणती या तीन मतदारसंघातल्या निकालावर ठरणार आहे.
हम्म. हम्म.
शेवटी ठाकरे सुद्धा बोललेत, हे आपणच काही लादत नाही आहोत की आम्ही लोक न्यायालयात चालतो, सर्वोच्च न्यायालय तर रेंगाळतंय, आम्ही लोक न्यायालयात, हे बोलणारे ठाकरेच आहेत.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे तोही निकाल तिथं लागणार आहे. आणि महत्वाचा काय, हे लोकसभेपुरतं नाही आहे. तुम्ही सुरुवातीला जे बोललात ना तेच आहे की ही लोकसभा या वेब सिरीजचा सीझन वन आहे, सीझन टू विधानसभा, सीझन थ्री महापालिका आहे. मुंबई महापालिका ती महापालिका आहे जिचा अर्थसंकल्प केरळसारख्या राज्यापेक्षा, म्हणजे अनेक राज्यात, मी केरळचं फक्त नाव घेतो कारण ते प्रमुख राज्य आहे जिथं अर्थकारण खूप जोमात असतं, परदेशी डॉलर्समध्ये पैसा येतो, तरीसुद्धा त्या राज्यापेक्षाही मुंबई महापालिकेचा अंदाजे, आता मी अंदाजे बोलतो, एक छत्तीस हजार ते चाळीस हजार कोटीचा अर्थसंकल्प असतो इकडचा, तो मोठा आहे.
हम्म. हो.
त्यामुळे स्वाभाविक अर्थकारण <laughs> त्यावरच राजकारण चालतं, हे नाकारता येत नाही.
आहेच. हम्म.
म्हणजे शिवसेनेने एकोणीसशे पंच्याऐंशीला जो पुनर्जन्म झाला तर मुंबई जिंकली, त्यानंतर महाराष्ट्रात घोडदौड झाली आणि पुन्हा आजची शिवसेना दिसते आपल्याला. स्वाभाविकच मोदी वारंवार येणं, फडणवीसांनी संपूर्ण आपलं कौशल्य मुंबईसाठी पणाला लावणं, शिंदेंनी ठाणे आणि कल्याणची त्यांची लढत महत्त्वाची असताना सुद्धा मुंबईकडे लक्ष देणं हे समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
आणि आदित्य ठाकरे, uddhav thackeray सगळीकडे फिरताना जे दिसतात आहे त्याचं कारणही तेच आहे.
हम्म, हम्म.
आता काय घडू शकतं मात्र, तुम्ही म्हणाल तसं कागदावर पाहिलं तर ठाकरेंची मुंबई
हम्म. बरोबर.
प्रभाव मोठा आहे. शिवसेनेची संघटनात्मक बांधणी शाखा प्रमुख स्तरापर्यंत जी जी आहे ना ती मुंबईत सर्वात मोठी प्रभावी आहे, ती ठाकरेंसोबतच राहिली.
हम्म. बरोबर.
भाजप गप्प बसत नसते.
हो.
भाजपने एक कॉन्सेप्ट आणला, तो आहे पन्ना प्रमुख, तुम्हाला आठवत असेल.
हम्म. बरोबर.
गटप्रमुखाच्याही पुढे ते गेलेत आणखी तळात, कारण त्याचा फायदा काय होत असतो की गटप्रमुखाला हजार मतदारांचं माहीत असतं, पन्ना प्रमुख त्याही पलीकडे जाऊन लक्ष ठेवत असतो की कुठचे मतदार निघाले कुठचे नाही.
हम्म. हो.
आणि सर्वात महत्त्वाचा दिवस हा वीस मेचा ठरणार आहे.
बरोबर.
त्याच दिवशी खरं कौशल्य आहे. एक छोटंसं मुंबईचा संदर्भ देताना मी गुजरात निवडणुकीची आठवण करून देतो. तिथं पंतप्रधानपदी मोदी गुजराती माणूस असतानाही दोन हजार सतराच्या निवडणुकीत कदाचित चमत्कार घडतोय. काँग्रेस अशी शंभर जागांपर्यंत जाताना दिसत होती.
हम्म.
आणि भाजप सत्तेबाहेर, मोदी केंद्रात सत्तात असताना जाईल की काय असं सगळीकडे चित्र होतं. मात्र मतदानाच्या दिवशी वेगळंच घडलं आणि काँग्रेस सत्तेजवळ जाऊन सुद्धा सत्तेपासून वंचित राहिली आणि भाजपच सत्तेत आली. मी जेव्हा तेव्हा माहिती घेतली तेव्हा असं सांगण्यात आलं माझ्या काही संपर्कातील गुजराती पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय, की त्यांनी सांगितलं की शेवटच्या दिवशी मतदारांना डोअर टू बूथ, घरापासून मतदान केंद्रापर्यंत नेणारी यंत्रणा दक्षिण गुजरातच्या पट्ट्यात भाज भाजपकडे जेवढी मजबूत होती काँग्रेसकडे नव्हतीच जवळपास. त्याचा मोठा फटका बसला. मुंबईत शिवसेनेकडे, आत्ताच मी म्हणा ठाकरेंच्या शिवसेनेकडे ते नेटवर्क आहे, परंतु भाजपनं सुद्धा पन्ना प्रमुखाच्या माध्यमातून मोठं नेटवर्क उभारलेलं आहे. त्यात एक घटक खूप मोठा ठरेल. तुम्हाला आठवत असेल या निवडणुकीत अचानक एक चर्चा सुरू झाली, ते किती ठिकाणी होतं, हाऊसिंग सोसायटीमध्ये मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये मतदान केंद्र, मध्यमवर्गीय वरचा जो वरिष्ठ मध्यमवर्गीय वर्ग आहे आणि श्रीमंत, तो अनेकदा घरातून बाहेर पडायला तेवढा हे नसतो. कॉम्प्लेक्समध्ये जर ती सोय झाली, तो मतदार जर बाहेर आला, त्याला मतदान करायचं हे मिळालं, तर मुंबईचा टक्का तो जर वर्ग वाढलेला दिसला तो भाजप महायुतीच्या फायद्याचा ठरू शकेल. तो गुजराती, राजस्थानी, मराठी आहे नाही असं नाही, पार्ल्यासारख्या भागात इतरही ठिकाणी, मात्र तरीसुद्धा त्याचा फा फायदा हा भाजपला जास्त, महायुतीला जास्त होऊ शकेल त्या निर्णयाचा फायदा. उगाचच काही घडत नसतं अनेकदा. मतदारांना घरातून काढून मतदान केंद्रापर्यंत नेणारी यंत्रणा राबवण्यासाठी अर्थबळ सुद्धा लागतं. उगाचच आपण काही अशा आदर्श आंधळ्या आदर्शवादातून काही बोलता कामा नये, नाही लोक असं उत्स्फूर्तपणे बाहेर आले, घडतं तसं नाही असं नाही, भावनात्मक मुद्द्यावर तसं मतदान होतं. परंतु राजकीय नेत्यांनी सर्वपक्षीय मतदारांना वाहतुकीची सवय लावली, गाड्यांची, इतर सर्व, त्यातून ते करावं लागतंच. शिवाजी पार्कमध्ये ठाकरेंची जी सभा झालेली तिला यावेळी प्रतिसाद कमी, गेल्या वेळच्या सभेचं बोलतोय मी, अशी चर्चा झाली. त्याचं कारण शोधताना माझ्या असं लक्षात आलं की मुंबईतील ठाकरेंची संघटना जरी त्यांच्यासोबत असली तरी चाळीस एक नगरसेवक हे शिंदेंनी आपल्या शिवसेनेकडे नेलेले आहेत. स्वाभाविकरित्या नगरसेवक हे पद मुंबईसारख्या ठिकाणी आमदारकीपेक्षा महत्त्वाचं आहे. अर्थबळ असतं, इतर सर्व संसाधनं असतात, त्यामुळे बसेस भरून जी गर्दी नेली जाते तिथं त्यावेळी त्यांना फटका बसला असणार.
आणि गर्दी कमी दिसली असणार. त्यातून धडा घेत त्यांनी काय पुढचं क्रायसिस मॅनेजमेंट केलंय त्याची मला कल्पना आता या क्षणी नाही आहे. ते फिरले, शाखा शाखांमधून फिरले, आदित्य ठाकरे फिरले, हेही घडताना दिसलं. ते जर त्यांचं क्रायसिस मॅनेजमेंट झालं असेल, सोबतीला आता काँग्रेस राष्ट्र थोड्या प्र प्रमाणात इथं तेवढा राष्ट्रवादीचा नाही आहे प्रभाव, पण त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे मतदार आणि इतर जो वर्ग नव्यानं सोबत आलेला आहे आंबेडकरी चळवळीतील, ते जर त्यांच्याकडे प्लस झाले तर त्यांना फायदा दिसेल. नाहीतर हा मुकाबला जरी कागदावर आपल्याला आज ठाकरेंचा प्रभाव आहे, बाकी सर्व आहे, पण ते मतदार काढण्याची यंत्रणा त्यांची जर तेवढ्या क्षमतेनं कार्यान्वित नसेल या निवडणुकीत, तर त्यांचं खूप मोठं बळ असतं, खूप मोठं बळ असतं.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याकडे जी चर्चा होते अनेकदा की अरे मी मतदानाला गेलो तर माझं मत आधीच दिलेलं होतं, तसे चमत्कार घडवण्यासाठी राजकीय पक्षांच्या या अशा मायक्रो मॅनेजमेंटवाल्या यंत्रणा खूप काम करतात.
बरोबर.
एक आणखी छोटासा मुद्दा मी सांगतो आणि आवर्त घेतो कारण खूप लांबतंय, मला कळतंय. त्यातलं भाजपचं एक कौशल्य खूप मोठं आहे मायक्रो मॅनेजमेंटचं, ते कोणतं आहे?
हम्म, हम्म.
मुंबईचा उल्लेख मी पहिल्या भागात मिनी इंडिया, लघु भारत म्हणून केला.
मिनी इंडिया, बरोबर.
प्रत्येक राज्यातून आलेले मतदार इकडे आहेत आणि भाजपकडे आता मी जो डेटा सांगितला ना तो थोडा मोगम सांगितला, मी मान्य केलं ते की मी सांगतोय, पण तसा ॲक्युरेट आहे का तर नाही, उगाच खोटा दावा करायचा नसतो.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
भाजपकडे data analysis, data gathering, data ॲनालिसिसचं जे सामर्थ्य आहे ते कुणाकडे नाही.
हम्म.
म्हणजे डेमोग्राफिक काय आहे, कोणत्या भागातले, राज्यातले, कोणत्या जातीचे, इथपर्यंत त्यांच्याकडे सांख्यिकी उपलब्ध असते.
आहे.
त्यातून काय घडतं, राजस्थानचे मुख्यमंत्री इकडे येतात महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा मुंबईच्या, आणि ते त्या पॉकेटमध्ये जातात जिथं राजस्थानातला मतदार आहे.
हो.
गुजरातचे मंत्री खासदार येतात, ते फिरतात. कल्याण डोंबिवली भागात तुम्हाला खांदा खानदेशातले जसे दिसतात, कारण त्या भागात तो पट्टा आहे उत्तर महाराष्ट्रातल्या मत, तसं परप्रांतातून आलेले जे मतदार वेगळ्या ह्याच्यात विखुरलेले आहेत मुंबईत किंवा घट्ट जिथं पॉकेट्स आहेत त्यांचे, तिकडे भाजपचे हे परप्रांतातले नेते जेव्हा जातात आणि बोलतात तर खूप मोठा फरक पडताना आपल्याला दिसतो, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
हम्म. हा.
या बाबतीत इतर पक्ष बरेचसे कमी पडतात असं म्हटलं तर गैर ठरू नये, उगाच वावगा वाटू नये. ते जे आहे ते आहे, जे चांगलं आहे.
बरोबर.
अर्थात तरीसुद्धा शेवटचा मुद्दा तोच आहे की भावनात्मक मुद्द्यांमध्ये कोण बाजी मारतं.
करेक्ट.
उद्धव ठाकरेंचं ते कौशल्य की जे आतापर्यंत दाखवत आले आणि त्यांचं ते स्लोगन होतं की करून दाखवलं, ते यशस्वी ठरतं.
करून दाखव. बरोबर.
एम एम डी समीकरण की यांचं हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचं आणि इतरांना सोबत घेऊन बाजी मारण्याचं, यावरच मुंबईचा कौल ठरेल असं आता तरी वाटतंय.
सर, मुंबईचं आता काय होईल वीस तारखेला आपल्याला कळेलच, किती मतदान होतंय, किती लोक बाहेर पडतायत, पण का टक्केवारी जास्त नाहीये महाराष्ट्राची आतापर्यंत बघितले, सुट्टीचे दिवस आहेत.
सुट्टीचे दिवस आहेत,
सो किती टक्के मतदान होतंय, सहानुभूती कोणाच्या बाजून जाते, विकासाच्या बाजून जाते की ठाकरेंच्या बाजून जाते, किंवा इतर अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आता ध्रुवीकरणाचा मुद्दा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता मुंबईकर कोणाच्या पारड्यात मत टाकतायत?
ध्रुवीकरणाचं आहे.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे दर निवडणुकीप्रमाणे एकसंध सगळीकडे देत आहेत की घासून आहे? सर तुम्ही म्हणाला चार दोन किंवा हाफ हाफ असं होऊ शकतं, कोणाच्या बाजूने होऊ शकतं चार जूनलाच कळेल आपल्याला. पण तोवर ही चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.